सर्व लोकनेते परिवारातील काही वीर संतोषी माणसं या ठिकाणी महिलांना पाठवून या आंदोलनाची दिशा चिघळवण्याचा प्रयत्न करत आहे. पण यामध्ये कुठल्याही सगळ्यांनी खाली बसून घ्या, कुठल्याही प्रकारचा काही गोंधळ होणार नाही. आपण शांततेत राहावं. या कृपया सर्वांना विनंती, आपापल्या कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्या.
बसायला बी दम नाही, जायला बी दम नाही. काय लगे डोळे दाखवतो.
या ठिकाणी सगळ्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांसाठी आवाहन करतो, सगळ्यांनी खाली बसून घ्या, सर्वांना विनंती, खाली बसून घ्या, आपापल्या कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्या. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, कोण काही करू शकत नाही. आदरणीय राजन मालकांचा आपल्याला संयमाचं धोरण आपण अवलंबलं पाहिजे. कृपया आपण सर्वांनी शांततेत सहकार्य करावं. आपण या ठिकाणी शांत राहावं. अशा दोषी प्रवृत्तींना आपण योग्य ती शिक्षा देणार आहोत. पण जनमानसामध्ये आपण सगळ्यांनी कृपया आणि खाली बसा. आता बोल. हॅलो, आज सगळ्यांनी खाली बसा. काल झालेल्या अप्पर तहसीलच्या विरोधातल्या आंदोलनासाठी उपस्थित असलेल्या लोकनेते परिवारावर विश्वास ठेवून काम करणाऱ्या तमाम माझ्या सैनिकांना मानाचा मुजरा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या उपस्थिती या ठिकाणी ठेवलेली आहे, दाखवलेली आहे. आदरणीय
सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसून घ्यावे, आपली शिस्त मोडू नका.
लोकनेते परिवार, आदरणीय राजन मालक, आदरणीय यशवंत तात्या असतील, बाळराजे पाटील असतील, यांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळी ती कारवाई करत असतो. परंतु काही वीर संतोषी माणसं ज्यांच्या मनगटात दम नाही ते बायकांना पुढे करून परंतु आम्हाला संस्कार असणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आमच्यातला दम बघण्याची तुम्हाला गरज नाही असं मला या निमित्तानं सांगावं असं वाटतंय. कारण राजन पाटलांनी याआधी देखील आपल्याला योग्य त्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलेलं आहे. आपण एकमेकावर चिखलफेक करणारी मंडळी काल एका व्यासपीठावर आला का आला तर येणारी विधानसभा आपण एकत्र आल्याशिवाय राजन मालकांना यशस्वी होऊ देता येणार नाही. आपण एका विचारानं राहूया. कारण काय असू द्या, लोकहिताच्या कारणाचं लोकांना भडकावायचं आहे, गैरसमज निर्माण करायची अशी व्यवस्था या मोहोळ शहरा असेल, मोहोळ तालुक्यात केली जात आहे. यापूर्वी देखील अशा पद्धतीने केलं गेलं होतं. मला म्हणायचं, मी कामती कुरुल भागातून येतोय. मला सांगायचं, जी गोष्ट आम्हाला पाहिजे ते आम्ही नेत्यांना सांगितली आहे, राज्यकर्त्यांना सांगितली आहे, विरोधात असताना देखील सांगितली आहे. जी जी गोष्ट पाहिजे ती मान्य स्वर्गीय आराराबा असताना आम्ही पोलीस स्टेशनची मागणी राजन पाटील साहेबांच्या त्यावेळेच्या अध्यक्ष यांच्या माध्यमातून आराराबा यांना केली आणि त्यांनी ती दिली. त्याबद्दल त्यावेळेच्या मोहोळ तालुक्यातला, मोहोळ शहरातला कोण पुढे आला होता का? इतके अपघात होत आहेत, इतके हे होत आहेत, त्यावेळेस देखील कोण आला नाही. त्यासाठी त्या पोलीस स्टेशनसाठी लागणारी मदत यशवंत तात्यांनी आपल्या आमदार फंडातून आणि आम्ही स्वतः गावची 2 एकर जमीन देऊन ते पोलीस स्टेशन वसवलं. राष्ट्रीय मार्गावर राष्ट्रीय सुरक्षा व्यवस्थेचं पोलीस स्टेशन हवं आहे, त्यासाठी आपण आवाज उठवणं गरजेचं आहे. तिथं अपघात होत आहेत, 108च्या गाडीची आवश्यकता आहे, त्याच्याबद्दल कोण बोलते का? 50 फॉटचं हॉस्पिटल काढलं, मंत्र्यांना उद्घाटन केलं, एक फॉटचं एक पायाभरणी केली का? ही सुद्धा बाब तुम्हाला मला एकदा लोकांना पटवून सांगावं लागेल. ही लोक बनावट आहे आणि लोकांना दिशाभूल करण्याची परिस्थिती निर्माण करून लोकांना दिशाभूल करताय. परंतु सर्व